नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
सुरज फाउंडेशनचे संस्थापक प्रवीण लुंकड महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते क्रीडारत्न पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते प्रवीण लुंकड यांना सन्मानित करण्यात आल्यानंतर सूरज फाउंडेशन ग्रुप ऑफ नवकृष्णा व्हॅली परिवारासाठी मोठा अभिमानाचा क्षण ठरला आहे. हा पुरस्कार प्रवीण लुंकड यांच्या कठोर परिश्रम, दूरदृष्टी आणि क्रीडा क्षेत्रातील योगदानाचा पुरावा आहे. त्यांच्या दूर दूरदृष्टी नेतृत्वामुळे आणि खेळासाठीच्या बांधिलकीमुळे असंख्य खेळाडूंना प्रेरणा मिळत आहे. सूरज फाउंडेशनचे सचिव एन जी कामत यांनी या यशाबद्दल आनंद व्यक्त करताना श्री लुंकड यांना शिवछत्रपती जीवनगौरव पुरस्कार देण्याची मागणी केली आहे. कार्यक्रमास संस्थेच्या डायरेक्टर सौ संगीता पागनीस, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, प्राचार्य अधिकराव पवार, स्पोर्ट स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी आणि इतर सदस्यांनी त्यांचे अभिनंदन केले.